नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक नऊ स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक नऊ स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, पुढील गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे तीन गट शोधा व ते संबंधित घटकांकडे लिहा. अ. दगडांची हत्यारे टिंबटिंब युग. उत्तर दगडांची हत्यारे अश्मयुग. आ. तांब्याची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग. उत्तर तांब्याची हत्यारे व इतर वस्तू ताम्रयुग. ई. लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग. उत्तर लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू लोहयुग. प्रश्न क्रमांक दोन, पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. अ. तांबे, सोने, लोखंड. काळानुसार योग्य क्रम सोने, तांबे आणि लोखंड. आ. ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. काळानुसार या घटकांचा योग्य क्रम अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. ई. भांड्यांचे उत्पादन वाढले. सुंदर नक्षींची रंगीत सुबक भांडी बनवली. चाकाचा शोध, चाकाचा उपयोग. या घटकांचा काळानुसार योग्य क्रम एक चाकाचा शोध, दोन चाकाचा उपयोग, तीन सुबक आकाराची रंगीत सुंदर नक्षीची भांडी बनवली, चार भांड्यांचे उत्पादन वाढले.
प्रश्न क्रमांक तीन, पुढील घटनांचे परिणाम लिहा. अ. तांबे या धातूचा शोध. तांबे धातूचा शोध लागल्यामुळे माणसाला त्यापासून हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले. आ. चाकाचा शोध. चाकाचा उपयोग मातीची भांडी करण्यासाठी केल्याने त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले. भांडी सुबक आकाराची, सुंदर नक्षीची घडवता येऊ लागली. वाहतुकीच्या पद्धतीत बदल झाले, ती जलद होऊ लागली. ई. लिपीचे ज्ञान. वाढलेल्या व्यापाराच्या आणि उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे यासाठी सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांचा वापर होत होता. त्यात सुधारणा करून प्रत्येक संस्कृतीची लिपी तयार झाली. त्यामुळे व्यापाराच्या आणि उत्पादनाच्या नोंदी ठेवणे सोयीचे झाले. प्रश्न क्रमांक चार, टिपा लिहा. एक. धातूचा वापर. ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या अभ्यासकाने त्रियुग नावाची पद्धत अंमलात आणली. अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. त्यामुळे सर्वसाधारणपणे अशी समजूत झाली की तांबे हा सर्वप्रथम वापरात आलेला धातू होय. प्रत्यक्षात मात्र वापरात आलेला धातू म्हणजे सोने. हे निसर्गतःच अत्यंत नरम असल्याने त्याचा उपयोग अवजारे, हत्यारे बनवण्यास करता येत नव्हता. सोन्यानंतर तांबे या धातूचा शोध लागला. तांबे या धातूपासून हत्यारे, अवजारे बनवता येणे शक्य होते. या धातूचा उपयोग ज्या काळात सुरू झाला त्या काळाला ताम्रयुग असे म्हणतात. ताम्रयुगाचा काळ हा नवनव्या शोधांचा आणि वेगाने होणाऱ्या बदलांचा होता. दोन. नागरी समाजव्यवस्था. व्यापारातील भरभराटीमुळे प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय व विकास झाला. नागरी समाजात कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. या नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. अतिभव्य मंदिरे उभारली गेली. त्या नगरांच्या शासनव्यवस्थेचे अधिकार मंदिर प्रमुखांना होते. मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे होती. जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची ही सुरुवात होती.
प्रश्न क्रमांक पाच, कशाला म्हणतात? एक. ताम्रयुग. ज्या काळात तांबे वापरायला सुरुवात झाली त्या काळाला ताम्रयुग म्हणतात. दोन. कुणीचा दगड. मातीची भांडी बनवण्याच्या चाकाला बसवलेला अणकुचीदार गारेचा दगड, त्यावर चाक तोलले जाऊन जोरात फिरते, त्या अणकुचीदार दगडाला कुणीचा दगड असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सहा, जोड्या लावा. अ गट, ब गट. अश्मयुग दगडाची हत्यारे, ताम्रयुग तांब्याची हत्यारे व वस्तू, लोहयुग लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू, त्रियुग ख्रिश्चन थॉमसेन, नरम धातू सोने, लिपी सांकेतिक खुणा आणि चिन्हे सुधारणा, चाक मातीची भांडी. प्रश्न क्रमांक सात, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. ख्रिश्चन थॉमसेन या अभ्यासकाने त्रियुग पद्धती नावाची पद्धती कशासाठी अंमलात आणली? उत्तर, ख्रिश्चन थॉमसेन या अभ्यासकाने त्रियुग पद्धती नावाची पद्धती ही युरोपमधील संग्रहालयांमध्ये जमा झालेल्या पुराण वस्तूंच्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी अंमलात आणली. दोन. कोणता धातू सर्वप्रथम वापरात आल्याची सर्वसाधारण समजूत तयार झाली? उत्तर, तांबे हा धातू सर्वप्रथम वापरात आल्याची सर्वसाधारण समजूत तयार झाली. तीन. प्रत्यक्षात कोणता धातू वापरात आलेला पहिला धातू आहे? उत्तर, प्रत्यक्षात सोने हा धातू वापरात आलेला पहिला धातू आहे. चार. कोणत्या युगाचा काळ हा नवनव्या शोधांचा आणि वेगाने होणाऱ्या बदलांचा होता? उत्तर, ताम्रयुगाचा काळ हा नवनव्या शोधांचा आणि वेगाने होणाऱ्या बदलांचा होता. पाच. चाकाचा उपयोग सर्वप्रथम कोणी केला? उत्तर, चाकाचा उपयोग सर्वप्रथम मातीची भांडी घडवणाऱ्या व्यक्तींनी केला. सहा. नोंदी करण्यासाठी कशाचा वापर केला जात असे? उत्तर, नोंदी करण्यासाठी सांकेतिक खुणा आणि चिन्हे यांचा वापर केला जात असे.
सात. नागरी संस्कृतीचा पाया कशावर आधारित होता? उत्तर, नागरी संस्कृतीचा पाया नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. आठ. जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक प्रमुख कारण कोणते होते? उत्तर, जगभरातील प्राचीन नागरी संस्कृतीचा उदय आणि विकास होण्यामागचे एक प्रमुख कारण व्यापारातील भरभराट हे होते. नऊ. इसवी सन सतराशे नव्याण्णव मध्ये कोणत्या शिलालेखाचा शोध लागला? उत्तर, इसवी सन सतराशे नव्याण्णव मध्ये रोझेस्टा स्टोन या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शिलालेखाचा शोध लागला. दहा. व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कशास अधिक महत्त्व मिळाले? उत्तर, व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरांमध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. अकरा. रोझेटा स्टोन या शिले या शिलालेखामध्ये कोणता राजा गादीवर आल्याची घोषणा केलेली आहे? उत्तर, रोझेटा स्टोन या शिलालेखामध्ये इजिप्तमधील टॉलेमी पाचवा नावाचा राजा गादीवर आल्याची घोषणा केलेली आहे. बारा. रोझेटा स्टोन हा शिलालेख कोणत्या भाषेमध्ये आहे? उत्तर, रोझेटा स्टोन हा शिलालेख इजिप्शियन भाषेमध्ये आहे. तेरा. नवाश्मयुगातील माणूस वस्तू बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर करू लागला? उत्तर, नवाश्मयुगातील माणूस वस्तू बनवण्यासाठी कासे या धातूचा वापर करू लागला. चौदा. प्राचीन इजिप्तमधील चित्रलिपीस कोणत्या नावाने संबोधले जाते? उत्तर, प्राचीन इजिप्तमधील चित्रलिपीस हायरोग्लिफ्स देवलिपी या नावाने संबोधले जाते. प्रश्न क्रमांक आठ. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. नवाश्मयुगातील नागरी समाजव्यवस्थेविषयी लिहा. उत्तर, नवाश्मयुगातील नागरी संस्कृतीचा पाया कृषी संस्कृतीवर आधारलेला होता. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा नागरी संस्कृतीमध्ये अबाधित राहिलेल्या होत्या. या युगातील समृद्ध नगरांमध्ये व्यापाराच्या भरभराटीतून कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धांवर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना अधिक महत्त्व मिळाले. नगरांमध्ये अतिभव्य मंदिरे निर्माण केली गेली. मंदिर प्रमुखाच्या हाती नगरांच्या शासन व्यवस्थेचे अधिकार एकवटलेले होते.
त्यानंतर मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद ही दोन्ही पदे एकाच व्यक्तीकडे गेली. दोन. ख्रिश्चन थॉम्सेन या अभ्यासकाने अंमलात आणलेली त्रियुग पद्धती विषयी थोडक्यात माहिती लिहा. उत्तर, ख्रिश्चन थॉम्सेन या अभ्यासकाने अंमलात आणलेली त्रियुग पद्धती ही युरोपमधील संग्रहालयांमध्ये जमा झालेल्या पुराण वस्तूंच्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी अंमलात आणली. या पद्धतीनुसार त्याने संग्रहालयातील पुराण वस्तूंची वर्गवारी तीन गटांमध्ये केली. त्यानुसार दगडांची हत्यारे अश्मयुग, तांब्याची हत्यारे व इतर वस्तू ताम्रयुग, लोखंडाची हत्यारे आणि इतर धातू लोहयुग. या वर्गवारीमध्ये आधीच्या काळातील दगडी हत्यारे, तांब्याची हत्यारे व वस्तू यांचा काळ, त्यानंतरच्या व लोखंडाची हत्यारे आणि वस्तू यांचा काळ सर्वांनंतरचा हे ख्रिश्चन थॉम्सेनने सप्रमाण दाखवून दिले. त्यानुसार अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी नावे या कालखंडांना दिली. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग दोन विषयातील पाठ क्रमांक नऊ स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.